काय करतेस ग?
अहो ही शेजारणीच आहे ना पार्सल आलेलं मीशो मशीवरनं मशीवरनं
हा, तुला बोलायला नीट शिक. म्हशी कुठला आहे का काय? अप्तर आहे का काय?
अहो मशीवरनं आलं होतं. मग ती म्हणली घी.
म्हशी नाही, मेशो आहे, मेशो.
हा आहे का? हा तेच ती तेच ती ही असलं आलतं वाचलं.
हम्म. हा
हा आणि मग ते बाबा आला, मग त्यानं मग तिनं मला फोन केलता तिच्या भावाला टाकून त्यांची, म्हणून म्हटलं आता तिचं मग घेतलं हो म्या, म्हटलं खोलून तर बघा हो.
हा,
बघा असलं आहे, ह बघा असलं आहे,
कशाला आणलं नाही ती बाला मत रे बाबा. पण तुला कळतं का काय कसं काय आणावं ते?
हम्म बघा असलं आहे.
हा, कशाला आणलं ते, घेतलं त्यांच्या कुठं?
अव हेला ती म्हणतात अं, काय इनर नो अजून काय तर म्हणतात हो त्याला, हम्म, हम्म, हे म्हणतात त्याला क्रॉप टॉप.
स्पोर्ट. हम्म
हे असं आहे ना, हे असं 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 असतं ना हे, हे बघा हे असं, हे आता तुम्हाला सांगते, हे काळवाला आहे, हे पांढरं असं असतं ना असं, हे असं आहे ना, हे असं खाली जीन्स जीन्स घालायची जीन्स, हा, आणि हे ना हे असं घालायचा क्रॉप टॉप, हा, आणि त्याच्यावर ना असं कोट घालायचा, असं एकदम तुम्हाला सांगायचं हिरोईन दिसते हिरोईन.
हम्म हम्म हम्म. अगं पण ती केवढी, तू केवढी, तुला बसतंय का? कशाला आणलं पळून असलं?
अहो मी केवढी मी केवढी म्हणजे मी काय म्हातारी झाली होय?
No, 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 no.
आई कावल बरं का मला आल्यावर, हे असलं करते आगाव कोणा.
तुम्ही मला एकोणतीस तीस वर्षातच म्हातार करताय होय?
पण आई खवळल ग आल्यावर, काय म्हणल
तिचं मला काय माहित नाही, तुमच्या आईला तुम्ही समजावून सांगा, माझी काय फॅशन करायची, मी काय म्हातार झाली नाही, मी करत असते फॅशन.
ते? ते म्हणाल सुनबाई कोणाचं बी काय बी आणायला लागली आहे, तिला शिकव म्हणेल काहीतरी.
हा
मग
तिला काय म्हणायचं म्हणजे मला काय माहित नाही, मला घ्यायचं नाही असलं.
माहित नाही, माहित नाही, कसं माहित नाही?
हा हा असलं मला एक काळवाला घ्यायचं, एक मोठंवाला घ्यायचं. मी तिचं बघू बघून मी लगेच मशीवर ऑर्डरच केली.
कशाला म्हशीवरनं आणि हाल्यावरनं करते कोणास ठाव. तुला बोलता बी येत नाही, मशीन हाले लागले करायला. हा,
अहो घेतला, अहो कसलं गोड दिसतंय बघा, कसं गोड गोड दिसतंय बघा बरं, कसं दिसतं.
काय गोड दिसतंय? चवना चोथा त्याला
हा हा किती छान छान दिसतं. चवणाच होता तुम्हाला, चवणाच होता, चव कळती का?
का ती खायचं वस्तू आहे वय, चव कळते का?
अहो रस्त्याच्या बाया ना चांगले जीन्स बीन्स घातले आणि ते तुम्हाला सांगायचं ते असलं तर घातलं तर वळ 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 बघतात का?
आता बघायचं बी नाही का
हा मग कशाला मग चांगलं दिसत नाही म्हणताय, म्हणून मला पण घ्यायचंच आहे, हे असलं घ्यायचंय.
त्या रस्त्यावरच्या बाहेर? तू रस्त्यावरची आहे का?
तुम्ही मला काय सांगू नका, मी रस्त्यावरची असले ना घरातली असते, मला असलं घ्यायचं म्हणजे घ्यायचं म्हणजे घ्यायचं.
तो सून आहे, घरांदा सून आहे, पाटलाची सून आहे.
तुम्हाला मी सांगितलंय काय ते तुम्ही ऐका, असलं मला घ्यायचंय मला घ्यायचंय, तुम्ही मला काय माहित नका.
पण माझ्या नावानं आई बोंबलं,
बोंबलू दे तिला, बोंबलू दे, नाही शिंगा करू दे ना काय करू दे, मला फॅशन करायची मी करणार म्हणजे करणार म्हणजे करणार.
पण शोभल ती घालावी, तुला बसल का तर का?
बसतंय मला. ती काय असं मोठं होतं, मोठं होतं असं
बालवाडी बाल बालवाडीतल्या पुरीसारखं दिसतंय ते.
असू दे, मी बालवाडीत जाणार आहे, तुम्हाला काय करायचं?
मला रील करायला आहे ना मग खाली जीन्स आणि हे असं क्रॉप टॉप आणि वरनं कोट असं घातलं की लय छान दिसतंय.
बालवाडीत जाणार आहे मी.
तुम्हाला मी दाखवू का?
बालवाडी जाणार आहे.
तुम्हाला मी दाखवू का?
काय दाखवू का?
दाखवू का तुम्हाला? तुम्हाला दाखवू का सांगा? रिअल दाखवतो. एकच मिनिट थांबा, दाखवतो.
नको नको.
हं, दाखवतो थांबा. हा चला ऐका, हे असं घालायचं, घातलं का असं?
हम्म. हम्म.
हा असं घालायचं आणि हे नाही हे असं घालायचं.
हम्म, घातलं.
तुम्ही आधी ऐकून घ्या की काय मी उघडं वागडं असं काही दावत नाही लोकांना. हे असं मी करत असते हो का. असं किती चिकन दिसतं बघा, तुम्हाला दाखवते बघा बरं. हा हा बघा बरं, एकदम हिरोईन माफक दिसतं का नाही?
छान दिसतोय की अगो, पण तुला बसल ना?
हा मी काय मला बसलं का काय झालं
कशावरनं मागवलंय?
म्हशीवरनं.
रेड्यावरनं मागव की.
हा आता कसं फरकला तुम्हाला? काय मला समजावून सांगणार सांगणार माझं वया चाललं लगीन झाल्यापासून तुम्हाला सारखं समजावून सांगायला लागतं.
बरं बरं घे चल. बर बया घे घे बाबा घे चल.
कसं सोनं अशी कशी सुंदर दिसती बघा बरं मी. हा कसं छान दिसतो.
हम्म, घे घे.
हम्म असं घेतच असत.
ओके.
ह्याला क्रॉप टॉप म्हणतात हो.
बर बर घे बाबा घे, काय करायचं कर.
हम्म असं गोड दिसतं.
ओके
हम्म असं समाजाबरोबर चालायचं. हम्म हम्म.
चालतं, ठीक.